सांगलीतील प्रभाग क्रमांक अकरामध्ये अळीमिश्रित दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत आहे. शुद्ध आणि मुबलक योग्य दाबाने पाणी पुरवठा करण्यात यावा, अन्यथा महापालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मदनभाऊ पाटील युवा मंचाचे जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे यांनी दिला आहे. संजयनगर, चिंतामणीनगर, अभिनंदन कॉलनी, जगदाळे प्लॉट परिसरात मागील सलग पाच ते सहा दिवस दुर्गंधीयुक्त पाणी आणि अभिनंदन कॉलनी हडकोमध्ये अळीमिश्रित पाण्याचा पुरवठा होत असून संबंधित भागातील महापालिका कर्मचाऱ्यांना त्या भागातील नागरिकांनी वारंवार तक्रार केली असूनही कोणतीही उपाययोजना झालेली नाही. ठराविक भागांमध्ये अळीमिश्रित पाणीपुरवठा होत आहे, याचा सर्वे करण्यात यावा. गटारीकडून जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन लिकेज असल्यामुळे अळीमिश्रित पाणीपुरवठा होत आहे. कोणत्या ठिकाणी पाईप लिकेज झाली आहे याचा सर्वे करून लिकेज काढून घेण्यात यावेत. दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा हा टाक्या साफ न केल्यामुळे आणि फिल्टर प्लांटमधील वॉटर बेड न बदलल्यामुळे होत आहे असे निदर्शनास येते किंवा नदीपात्रातून पाणी उपसा करून ते शुद्धीकरण न करता तसेच नागरिकांना दिले जाते असा अर्थ होतो. कृष्णा नदीची सद्यस्थितीची पाणी पातळी पाहता शहरातून आणि आसपासच्या खेड्यातून आलेले ड्रेनेजचे पाणी, सांडपाणी आणि नदीपात्रातल्या पाण्यालाही वास येतो. यावरून पाणी शुद्धीकरण न होता नागरिकांना दिले जाते असे ठाम मत नागरिकांचे आहे. संजयनगर, अभिनंदन कॉलनी, चिंतामणीनगर, केशव कॉलनी परिसराला शुद्ध आणि मुबलक योग्य दाबाने पाणीपुरवठा करण्यात यावा, अन्यथा महापालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असा इशारा मदनभाऊ पाटील युवा मंचचे जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे यांनी दिला आहे.